मी प्राचार्य अप्पासाहेब पुजारी. दर्शक हो, अक्षरे अश्रूंची हे माझ्या जीवनातील आठवणीचे चित्रण. मराठी साहित्य सारस्वतात एक वेगळे वाङ्मयीन रूप घेऊन साकारलेला हा माझा ग्रंथ. एका मोलकरणीच्या पोटी कन्नड प्रांतात जन्म घेतलेला मी महाराष्ट्रात येऊन एक लेखक, प्रशासक व अखिल भारतीय मराठी अर्थशास्त्र परिषदेचा अध्यक्षपदापर्यंत पोचत असल्याचे अनुभव क्रमशः कथन करण्यात आले आहे. महाराष्ट्राचे लाडके दैवत पु. ल. देशपांडे यांनी चित्तारलेले मानवी जीवनातील विसंगती आणि विकृत्या टाळत जगण्यातील हे माझे अनुभव आहेत. आपणास ते आवडतील अशी आशा व्यक्त करतो. वाचक हो, घोंगडं म्हणजे कांबळं. एक अशाच एका घरात अंथरलेल्या कांबळ्यावर माझे दोन पावलं पडली. त्या दोन्ही पावलांचा अर्थ मी या आठवणीत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, ऐका. अथणी गावातील एका ब्राह्मणांचं कुटुंब. घर ऐसपैस, सोपा, लगतच दोन खोल्या, मोठं स्वयंपाकघर, पुढं अंगण, धुणी भांडी करण्यासाठी मागे परस. अख्खं घर शेणानं सारवलेलं, परंतु घर अगदी स्वच्छ आणि टापटीप होतं. सोप्यात मोठं घोंगडं अंथरलेलं, त्यावर जमखानं टाकून भिंतीला रेलून दोन तीन तक्के लोट ठेवलेले. मध्यभागी एखाद दुसरं वर्तमानपत्र. पण त्या घोंगड्यावर हमखास दिसणारी एक वस्तू म्हणजे पानाचा चकचकीत पितळी पुडा. त्या घोंगड्यावर तक्त्याला टेकून घर मालक बसलेले असायचे. कधी वर्तमानपत्र वाचत एकटे बसलेले, तर कधी मित्रासोबत गप्पा मारताना दिसायचे. घरी येणारे मित्र, नातेवाईक तेथे बसूनच पाहुणचार घेत असे. आजच्या भाषेत तो त्यावेळचा एक ड्रॉइंग हॉल होता. माझी आई त्या घरची धुणी भांडी करायची. मी त्यावेळी 7-8 वर्षाचा असेन. अधूनमधून मी देखील तिच्यासोबत जायचो. घराच्या मागच्या परसात भांडी धुण्यासाठी मोरी होती. त्याच्याजवळ ठेवलेल्या भांड्यातील भात खरडून काही गोड पदार्थ असेल तर ते एका कागदावर घालून खा म्हणून आई माझ्या पुढ्यात ठेवायची. घर मालकीण देखील बऱ्याच वेळा द्रोणातून म्हणजे केळीच्या खांबाच्या सालीने केलेल्या वाटीत काय बाई खायला द्यायची. तशी घरची माणसं फार प्रेमळ होती. असेच एके दिवशी आईसोबत मी त्या घरी गेलो होतो. ती पुढे आणि मी मागे असे सोपं ओलांडून परसात जात असताना अंतरलेल्या त्या घोंगड्याच्या एका टोकावर माझं एक पाऊल पडला. तो अनवधानाने वा चुकून वा माझा तोल गेल्यामुळे असे काही नव्हते, तर माझ्या बालपणाचे ते एक स्वाभाविक कृती होती. ते त्या घरमालकाने पाहिलं आणि कन्नड भाषेतील एक सुशिक्षित परंतु सर्वमान्य अशा स्वरूपातील एक शिवी दिली. ए रंडेगंडा, कंबळी तुळदेल्लो. रंडेगंडा म्हणजे रणकीचा नवरा, कंबळी तुळदेल्लो म्हणजे कांबळं तुडवलंस की रे. मराठी भाषेत चायला, मायला, रांडच्या या शिव्या जशा जनमानसात सहज रूढ झाल्या आहेत, बोलीभाषेत निसंकोचपणे त्या जशा वापरल्या जातात तसंच तो एक वाक्प्रचार आमच्या कन्नडमध्ये होता. तेवढ्यात परसातून आई धावत आली. घडलेला प्रकार तिच्या लक्षात येताच लागलीच मालकाला विनंती करून ते घोंगडं पाण्यात भिजून तिनं वाळत टाकलं. मला वगळता सर्वांच्या दृष्टीनं खरं तर ते प्रकरण तिथं संपलं होतं. परंतु घरी परतल्यानंतर मी आईला विचारलं की आई, ते आजोबा मला ओरडल्यानंतर तू घोंगडं पाण्यात धुवून का घातलंस? अरे तुझं पाय लागलं होतं ना त्याला, म्हणून ते धुतलं आणि सोळं केलं, आई म्हणाली. मी विचारलं, मग ते आजोबा त्यावर बसलेत ना, त्यांचं बी पाय लागलेत की त्याला, त्या घोंगड्याला? अरे मुडद्या, ते त्यांचं घोंगडं आहे, ते काय बी करतील, असं म्हणत कशीबशी तिनं वेळ मारून नेली खरी. पण माझ्या बालमनाचा पुन्हा एक प्रश्न आईसमोर धडकला. मग इकडच्या आजोबांच्या घरात गाणं गात असताना, म्हणजे आमच्या घराशेजारी शास्त्रीय संगीतात रुची असलेले एक गृहस्थ अनेक गायक वादक यांना एकत्र जमून संगीताची मैफल करायची. त्या घरात बाहेरची माणसं बी त्यांच्या घोंगड्यावर बसतातच की, असं मी म्हणालो. माझ्या त्या प्रश्नाला तिच्याजवळ एवढंच उत्तर होतं, असंच असतं बाबा एकेकाचं. तिच्या त्या उत्तराचा अर्थ मी अजून शोधण्याचा प्रयत्न करतोय. पुढे त्या घर मालकासमोरच मी लहानाचा मोठा झालो. शाळा कॉलेजमधील नाटकात, भाषणात, खेळात भाग घेऊन अनेक पारितोषिकं पटकावली होती. BA अर्थशास्त्र विभागात पहिल्या क्रमांकाने पास झालो. या साऱ्यांचा त्या कुटुंबाला मनापासून आनंदही वाटत होता. कधी कधी पोरानं सोनाचं नाव काढलं बरं का, सोना म्हणजे माझ्या आईचं नाव.
MAच्या पदवीनंतर मंगळवेढा येथे श्री संत दामाजी महाविद्यालयामध्ये नोकरी मिळाली. तसेच एका दिवाळीच्या सुट्टीत अथणीला गेलो असता त्या गृहस्थाची भेट झाली. अरे अप्पण्णा, केव्हा आलास मंगळवेढ्यावरून? संध्याकाळी ये घरी फराळाला, म्हणाले. माझ्या लहानपणी गल्लीतील सर्वजण मला अप्पाण्णाच म्हणायचे. त्या प्रेमळ निमंत्रणावरून संध्याकाळी त्यांच्या घरी पोचलो. तेच गृहस्थ त्याच घोंगड्यावर त्याच तक्क्याला टेकून बसलेले. हे पाहून मागील घटनेची मला आठवण झाली. मला पाहताच अरे ये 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 ये, बैस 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 म्हणाले. आता त्या घोंगड्यावर माझं दुसरं पाऊल पडण्याची वेळ आली होती. मी क्षणभर थांबलो, थबकलो. त्यांना कदाचित त्या पूर्वीची घटनेची आठवण झाली असेल. अरे बैस रे, गेले ते दिवस, अरे बैस रे, गेले ते दिवस, असे म्हणत त्यावर बसण्याचा आग्रह केला. मीही बसलो. माझी विचारपूस करीत ते बोलू लागले, अप्पण्णा, तू कन्नड आणि इंग्रजी भाषेत MA पर्यंत शिकलास, मग तुला महाराष्ट्रात कशी काही नोकरी मिळाली? काही असो बाबा, भक्तिभावाने देवीची पूजा करीत होतास म्हणून अंबाबाई तुला प्रसन्न झाली बघ, बरं वाटलं. आता मंगळवेढ्याला परत जाताना सोनाला घेऊन जा आणि तिला सुखात ठेव. बिचारी नवरा गेल्यानंतर तुमच्यासाठी खूप काबाड कष्ट केली रे त्याने, खूप कष्ट सोसली तिनं, असे भावूक होऊन पुष्कळ काही बोलत होते. मी मात्र शांतपणे हे सर्व ऐकत होतो, परंतु मन मात्र वेगळ्याच विश्वात संचार करीत होतं. 20 वर्षापूर्वी ज्या पावलाने जे घोंगडं विटाळलं होतं त्याच पावलांना तेच घोंगड आज स्वागतोत्सुक झालं होतं. उच्च नीचता, शिवाशिवीतील दरी काळाच्या ओघात गळून पडली होती. त्यासाठी कसल्याच संघर्षाची गरज नव्हती. गरज होती ती मन मोठं करून अनावश्यकता विसरण्याची आणि प्रामाणिक कर्तबगारीच्या वाटेतील प्रगतीची. नमस्कार.